हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर खूप दिवस झालं मी ब्लॉग एकही शेअर केला नाही, त्याचं कारणही तसंच होतं आणि त्याचबरोबर वैदेहीची तब्येत खराब होती आणि त्याचबरोबर इथे आमचं चाललेलं आहे शिफ्टिंगचं काम आणि मी त्याची पॅकिंग वगैरे करून घेत आहे. एकदाच जर शिफ्टिंगला एक दोन दिवस राहिले किंवा आठ दिवस राहिले तर जास्त बर्डन नको, तर त्यासाठी मी थोडं थोडं जसं होईल तसं काम हे करत आहे, तर जेणेकरून नंतर मला अवघड जाणार नाही. तर त्यासाठी जस जसं जसं मी भांडे वगैरे घासून घेईल तर तसं एकात एक डबे वगैरे टाकून ठेवत आहे. तर हे डबे जे स्टीलचे आहेत, आत्ता मगाशी मी ही पॅकिंग केलेली आहे. इथे टोपमध्ये टोप ठेवलेले आहेत एकात एक टाकून आणि परत हे डब्यांची झाकणं आहेत, तर हे पण एकात एक टाकून ठेवलेले आहे. ह्याच्या खालती देखील ताटं देखील एकात एक टाकून ठेवलेले आहेत. ताटं, प्लेटी किंवा सर्विंग बाउलचे जे प्लेट्स असतात वरचे ते पण. आणि ही आहे तुपाचं, तूप नाही याच्यामध्ये टाकत मी आता, तेल टाक, तेलाची बॉटल आहे, तर ही देखील याच्यातच ठेवलेली आहे.
आणि हे तुपाचा. हा मला माहिती आहे.
हे जग ठेवलेलं आहे.
आणि हे जग.
खालती देखील बरेच भांडे आहेत. हे वाट्यामध्ये वाट्या टाकलेल्या आहेत. छोट सगळ्यात अगोदर मोठ्या टाकल्यात, मग नंतर त्याच्यापेक्षा थोड्याशा मो लहान, मग त्याच्यापेक्षा लहान अशा प पद्धतीने. आणि इथे देखील वाट्या आहेत. जशी जागा मिळेल तशा पद्धतीने मी इथे ॲडजस्ट केलेलं आहे. इथे हे ग्लास टाकलेले आहेत, नको काढू सोयले. आणि हे देखील सर्विंग ब्लाऊज बाउलच्या वरती जे असतात ना झाकणं, तर ते आहेत.
हे ग्लास आहे दोन.
हे तांबे आहेत, ही एक प्लेट आहे. हा सोऱ्या वै तू काढू नकोस ग, मग पसारा होतो परत.
बघू दे ना.
आणि हा सोऱ्या, तर हे असं होईल तितकं मी इथे ॲडजस्ट केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं पॅक करून ठेवत आहे. आत्ता देखील ह्याच्यामध्ये थोडेसे बसतील भांडे, तर जेवढं होतील तेवढं मी ॲडजस्ट करणार आहे. अशाच प्रकारे मी दोन ते तीन बॉक्स जे आहेत छान असं भरून ठेवलेले आहेत भांड्यांनी. आणि वेगवेगळे साड्या ज्या आहेत, नवीन साड्या वेगळ्या, वापरायच्या वेगळ्या आणि देण्या घेण्याच्या वेगळ्या, अशा प्रकारे मी सगळं वेगवेगळं सेग्रिगेट करून घेतलेलं आहे आणि हे अशा प्रकारे छान असं ठेवून घेतलेलं आहे. तर ते तुमच्या सोबत मी पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करणारच आहे. एक एक मी ब्लॉग मी शेअर करणार आहे. शूट तर जेवढं होईल तेवढं मी करून ठेवलेलं, पण मला एडिट करून सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणं हे झालं नाही, कारण की यशची आणि वैदेहीची एक्झाम, वैदेहीची एक्झाम तर काही देणं झालं नाही, कारण की ती ॲडमिट होती, तर त्यासाठी. आणि यशची एक्झाम जी आहे तर ती स्टार्ट होती, तर यशचे ट्युशनमध्ये देखील टेस्ट रिव्हिजन घेत होते आणि मी देखील थोडंसं लक्ष देत होते त्याच्यावरती आणि तो देखील अभ्यास करत होता. आणि त्याचबरोबर मला ही शिफ्टिंगची जी माझी पॅकिंग होती तर ती देखील चालू होती. त्यामध्येच वैदेहीची झाली तब्येत खराब, तर त्यामुळे वैदेहीकडे भरपूर लक्ष द्यावं लागलं. आणि हे ब्लॉगिंगचं जे मी शूट केलेलं होतं तर ते मी तुमच्यासोबत शेअर करू शकली नाही, तर तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहू शकाल.
वैदेहीला तुम्ही पाहू शकता की इथे एकशे दोन होती, तर लास्ट एकशे चारपर्यंत ताप वैदेहीला चार ते पाच दिवस अंगामध्ये होती आणि ती जातच नव्हती. तर मग त्यामुळे आम्ही ब्लड चेक केलं आणि ब्लड चेक केल्यानंतर टायफॉईड निघाला. तर टायफॉईड निघाला निघाला मग तेव्हा रिपोर्ट आली आणि टायफॉईड आहे म्हणून सांगितलं आणि लगेच ॲडमिट करायला सांगितलं. तर आम्ही रात्रीच वैदेहीला ॲडमिट करून घेतलो. तर पाच दिवस पाच ते सहा दिवस वैदेही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि ती आता छान अशी बरी झालेली आहे. आणि तर त्यामुळे मला ब्लॉग असे शेअर करणं झालं नाही. आता वैदेही बरी झालेली आहे आणि भरपूर ब्लॉग मी शूट केलेले आहेत काही आणि काही शूट करून मी तुमच्यासोबत छान असं ब्लॉगिंग मी शेअर करणार आहे. माझं हे चॅनल ओपन करण्याचं मोटिव्ह जे होता तर माझी लाईफस्टाईल जी आहे तर ती तुमच्यासोबत शेअर करणार होती आणि त्याचबरोबर माझं जे व्हिडिओ मी करणार आहे तर ते छान असे शेव सेव देखील राहतील आणि मला हवं तेव्हा दोन चार वर्षांनी, पाच वर्षांनी, मी कधीही दहा वर्षांनी असू दे ते पाहू शकेल आणि त्या आठवणी राहतील, हा मोटिव्ह होता. आणि त्याचबरोबर यूट्यूब चॅनलने आपल्याला पैसे देखील मिळतात, तर काय हरकत नाही की असे व्हिडिओ आपण करून टाकण्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.